अरे एखाद्या लाईव्हला गेलो तर नीट तरी बोलायचं रे, चांगलं तरी कमेंट करत जायचं. हं? काय त्या माधुरीची चुकी होती? मला सपोर्ट करत होती हे तुम्हाला बघवलं नाही का? हं? म्हणून नको तसलं तुम्ही लाईव्हवरती तिला बोलत राहिले. अरे सदम्यात गेली ती, बरी झालं तर बरं आहे. हा, दवाखान्यात ॲडमिट केली तिला. तुमच्या कमेंट बघून तिला वाईट वाटलं. एवढ्या घाणघाण तुम्ही कमेंट केलं. तुमच्याकडे काय भाकर मागत होती का तुकडा मागत होती? हां, नको तसलं, नाही नाही तसलं तुम्ही कमेंट करत राहिले आणि तिनं ती कमेंट बघितल्या. हां, शांताबाई काय, कांताबाई काय, काय नको तसलं तुम्ही बोलत राहिला तिला. हां, फक्त मला सपोर्ट करत होती की तुम्हाला बघवलं नाही का? माझ्याबरोबर होती हे तुम्हाला वाईट वाटत होतं का? तुम्हाला खुपत होतं ते? नाही नाही तसलं तिला बोललेत. हं? टोमणे मारू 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 तिला बोलले. अरे मी सहन करते, हं? मला प्रत्येकाकडे थोडी सहनशीलता नसते. हं? मला बोलायचं, तिला बोलायचं. आता जर तिला काय झालं तर काय करणार आहे तुम्ही सांगा? हं? अरे नका कुणाला वाईट बोलू, त्यांचं शिवाशाप घेऊ नका. काय गरज होती तिला बोलायची? आता तुमचं मन शांत होईल. हं? नको तसल्या घाण घाण कमेंट टाकत होते. हं? काय चुकी होती तिची? काय चुकी होती? आता तिला काय झालं तर काय करायचं? हं? आम्हाला सपोर्ट करत होते तेच तुम्हाला बघवलं नाही. बघा आता, बघा आता तुम्हाला काय बोलायचं बघा. बघा सगळ्यांनी हा माझा व्हिडिओ बघा आणि मी खोटं सांगत नाही. प्रत्येकाला तिने सपोर्ट करायचा, प्रत्येकाला आत सपोर्ट करायचा तिने. हं? आणि ज्यांना सपोर्ट केला तीच उलटी फिरली तिच्यावरती. आता देवाकडे एकच प्रार्थना करा का ती लवकरात लवकर चांगली होऊ दे म्हणून. आणि सगळे जेवढे तिला बोललेत ना तेवढे सगळे स्क्रीनशॉट आहेत. तिच्याकडे स्क्रीनशॉट आहेत, माझ्याकडे स्क्रीनशॉट आहेत.
आणि कोण कोण काय काय बोलले ते सगळं माहिती आहे मला. काय गरज होती तिला बोलायची? अं? टरबूज काय, रामूचा खा काय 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 बोलले तुम्ही? अरे तुमचीच त्या सगळ्या कमेंट बघूनच तिला झालं हे सगळं. आता एकच प्रार्थना करा का ती लवकर बरी होते म्हणून.